Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाकद येथील पाणी टंचाई प्रकरणी सरपंचासह ग्रामस्थांचे साखळी उपोषण सुरू. ग्रामस्थांची तीन ते चार किलोमीटरवरून पाण्यासाठी पायपीट. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील स्थानिक वाकद गावात अनेक दिवसापासून तीव्र पाणीटंचाई जाणवत आहे. वारंवार निवेदने देऊन, आंदोलने करूनही प्रशासनाने यावर उपाययोजना केल्या नाहीत. तसेच कंत्राटदाराने जलजीवन योजनेचे काम अद्याप पूर्ण केलेले नाही. त्यामुळे गावातील सरपंच आणि ग्रामस्थांनी सोमवार एक शून्य फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. रिसोड तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कल मुख्यालय असलेले वाकद हे मोठ्या लोकसंख्येचे गाव असून येथे विविध जातीधर्माचे नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्य करत आहेत. मात्र गावात अद्यापही कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नाही. ग्रामस्थांना गावाबाहेरील विहिरीतून तीन ते चार किलोमीटर दुरून डोक्यावर हंड्याने पाणी आणावे लागत आहे. वाकदच्या पाणीटंचाई निवारणासाठी दोन वर्षापूर्वी जलजीवन योजनेला मंजुरी मिळाली, परंतु विविध कारणांमुळे अद्याप हे काम अपूर्ण आहे. ग्रामस्थांनी वारंवार निवेदने दिली आणि आंदोलने केली, मात्र प्रशासनाकडून यावर उपाययोजना झाल्या नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. ग्रामपंचायतीने जानेवारी सव्वीस रोजी घेतलेल्या ठरावानुसार जलजीवन योजनेच्या कामात दिरंगाई केल्याबद्दल संबंधित कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच गावातील पाणीटंचाईची समस्या तातडीने सोडवावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. सरपंच अमोल प्रदीप देशमुख आणि ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना उपोषणाच्या निर्णयाबाबत निवेदन सादर केल्यानंतर ही जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दखल न घेतल्याने सरपंचासह ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.
नमस्कार, मी अमोल प्रदीपराव देशमुख, सरपंच, ग्रामपंचायत वाकद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. माझ्या गावामध्ये जल जीवन मिशन ही योजना मागील तीन वर्षापासून सुरू असून अद्यापर्यंत गावामध्ये नळाला एक थेंबसुद्धा पाणी आलेलं नाही. आणि आज माझ्या गावामध्ये अशी कंडिशन आहे की मागचे अडीच वर्ष झाले गावामध्ये नळाला एक थेंबसुद्धा पाणी नाही. आणि या योजनेमध्ये जो जीव प्रत्येक योजनेचा जो जी आर असतो की त्या जी आर प्रमाणे जर त्याचं काम जर खरोखर जर झालं असतं तर आज आमच्या गावामध्ये पाणी आलं असतं. पण ज- मुक- जर पायात चुकला तर काय होऊ शकतं हे याचं हे उदाहरण आहे. कारण की या योजनेमध्ये सर चार टप्पे पाडून दिले होते, ज्यामध्ये सर्वात पहिला जो टप्पा होता तो होता धरणावरती काम करण्याचा, दुसरा टप्पा होता धरणावरून पाईपलाईन टाकीपर्यंत आणायचा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये होता टाकीचं आणि फिल्टरचं काम करणं आणि चौथ्या टप्प्यामध्ये होतं गावांतर्गत डिस्ट्रीब्युशन. परंतु ठेकेदार आणि या अभियंत्यांच्या मिळीभगतामुळं आमचं पूर्ण गावाचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी आमच्या जे धरणावरचं जे काम होतं ते अक्षरशः झिरो टक्के काम आहे आमच्या आजच्या कंडिशनमध्ये तीन वर्ष होऊन सुद्धा, आणि काहीही काम केलं नाही. आणि त्यांनी काय केलेलं आहे, फक्त पाईपलाईन थातूरमातूर पा याच्यापर्यंत टाकीपर्यंत आणली. टाकीचं जे काम केलेलं आहे ते पण टाकी पण गळत आहे आणि फिल्टरचं पण कुठंच कनेक्शन केलेलं नाही. आणि गावातली जी डिस्ट्रीब्युशन होती, गावात आमच्या पहिले पण पाईपलाईन होती, ती पण पूर्ण पाईपलाईन फोडून आज गावामध्ये कुठंच वॉलसुद्धा दिसायला तयार नाहीत आणि पाईपलाईनसुद्धा दिसायला तयार नाही. आणि आता भांडायचं तरी कोणाला? आता मी सरपंच आहे, लोक गावामध्ये मला विचारतात की सरपंच पाणी का येत नाही, पाणी का येत नाही, आणि सर्वांना असं वाटते की सरपंच याच्यामध्ये दोषी आहेत. आज सरपंच असून सुद्धा मी मागच्या तीन तारखेला सुद्धा तीनशे लोक महिला व पुरुष घेऊन मी कलेक्टर ऑफिसमध्ये व जिल्हा परिषदच्या सी ओ सरांना भेटलो. तीनशे माणसं म्हणजे कमी नाही आणि शंभर किलोमीटरवरती माझं गाव आहे. शंभर किलोमीटरवरून जर तीनशे लोक येत असतील तर याचं तुम्ही गांभीर्य लक्षात घ्या की आमच्या गावामध्ये किती भाषण भीषण पाणी टंचाई आहे. तुम्ही आमच्या वाकद गावामध्ये रात्रीच्या दहा वाजेपर्यंत जरी क-, कधीही चक्कर जर मारली तर तुमच्या ग-, तुम्हाला हे निदर्शनास येईल की ग-, महिलेच्या डोक्यावरती हंडा आहे. एवढी भीषण पाणी टंचाई आमच्या गावामध्ये आणि तरी सुद्धा सरपंचांना बोलायचं नाही. आणि सरपंच जर बोलायला गेले तर ठेकेदार आणि अभियंता हे मिळून दोघे जण सरपंच कामामध्ये अडथळा आणतात हे वारंवार सांगतात. तर आज मी म-, या माध्यमातून हे मी सांगू इच्छितो की सरपंच अडथळा कुठं आणतात हे तुम्ही सर्वजण मीडियासमोर मी-, येऊन तुम्ही सांगा किंवा एक बैठक घ्या की सरपंच पण तिथं असतील, अभियंता लोक पण तिथं असतील आणि ठेकेदार पण तिथं असतील आणि सरपंचाचं जर कुठं जर चुकलं असेल तर सरपंचाला दोषी करा. परंतु या जर जे कोणी आता या योजनेमध्ये दोषी असतील त्यांना या, म, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमच्या वाकदवाल्या वाकदवासियांना याच्या म-, या, या आमचं जे आज जे आम्ही इथं बसलेलो होतो उपोषणासाठी आणि हे आमचं साखळी उपोषण आहे. आम्ही हे शंभर टक्के आम्ही ग्वाही देतो की आम्ही हे उपोषण कधीपर्यंत सोडणार नाही जोपर्यंत आमच्या गावामध्ये धरणावरून पाणी आमच्या गावामध्ये येत नाही. आणि जी आरनुसार या, या योजनेमध्ये कुठंच काम झालेलं नाही. आता हे प्रामुख्याने एक मुद्दा माझा आहे की जी आर जी आर आपण काढतो कशासाठी? आता हे एवढा मोठा जी आर काढला शासनाने, कशासाठी काढलेला आहे? याच्यामध्ये प्रत्येक टप्पे दिलेले आहेत. याच्यामध्ये आराखडे तयार करायचे, ग्राउंड लेवलवरती, अ, समित्या बनवायच्या, ग्रामीण, अ, पा-, स्वच्छ पाणी व स-, स्वच्छता समिती बनवायची, त्यांचा आराखडा बनवायचा, तो जिल्ह्यावरती पाठवायचा, तिथून राज्यावरती पाठवायचा. मग ह्या समित्या बनवल्याच नाही तर हे कसं काय होणार? आणि इस्टिमेटनुसार कुठंच काम झालेलं नाही. आम्हाला इस्टिमेटसुद्धा दाखवण्यात आलेलं नाही. आम्हाला आजपर्यंत, अ, पैसे या योजनेवरती किती काढले हे सुद्धा माहिती नाही. थर्ड पार्टी याच्यामध्ये या जी आरमध्ये दिलेले की थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करा, सरपंचाला आजपर्यंत थर्ड पार्टी सुद्धा भेटलेली नाही. मग या योजनेमध्ये जर सरपंचच तुम्हाला ठेवायचा नाही तर मग याचं खापर सरपंचावरती कशाला फोडायचं? हा, तुम्ही अधिकारी लोक सरपंचावरती ब्लेम करता की ठेकेदाराची कंप्लेन आली, मग तुम्ही अधिकारी लोक का येत नाही गावामध्ये आणि शहानिशा का करत नाहीत? आज तीनशे लोक सुद्धा येऊन सुद्धा कलेक्टर मॅडमनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही एका पुढच्या दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं माणसं पाठवू, पण कलेक्टर मॅडमचं सुद्धा आश्वासन फेल गेलं. यांना सुद्धा त्याच्यावरती गांभीर्याने लक्ष दिलं नाही. आज आ-, आज उन्हाळ्याची सुरुवात आहे आणि याच्यानंतर तर भीषण पा-, ऊन तापणार आहे आणि आमच्या गावामध्ये जर पाणी जर भेटलं नाही तर, अ, आम्ही मा-, दाद मागायची तरी कोणाला? सरपंचाला जर इथं येऊन बसायचं काम पडायलं तर तुम्ही याच्यावरून लक्ष करा की किती, अ, गांभीर्य या, या योजनेमध्ये, की किती भ्रष्टाचार जलजीवन योजनेमध्ये झालेला आहे. आणि एक तुम्हाला गोष्ट सांगू, नऊ तारखेला काल आमच्या ग्रामपंचायत